ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दीनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. नागपूरमध्ये सकल ओबीसी महामोर्चा 2 सप्टेंबरचा काळा जीआर तुरंत रद्द करा. विजय वडेट्टीवार नेतृत्व. उपस्थित नेते उमेश कोराम, रवींद्र दरेकर, विविध जिल्ह्यांतील ओबीसी संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मोठ्या संख्येनं जनसामान्य. 10 ऑक्टोबर 2025 रोजी नागपूरमध्ये विजय वडेट्टीवार यांच्या नेतृत्वाखाली सकल ओबीसी समाजाचा महामोर्चा मोठ्या उत्साहात पार पडला. सकाळी यशवंत स्टेडियम इथून निघालेला हा मोर्चा संविधान चौकापर्यंत निघाला. मार्गात 2 सप्टेंबरचा काळा जीआर रद्द करा, ओबीसी आरक्षण हा आमचं हक्काचं आहे, सरकार होश में आओ अशा घोषणा देत मोर्चेकरींनी वातावरण दणाणून सोडलं. मोर्चाच्या सुरुवातीस विविध संघटनांचे नेते एकत्र जमले होते. यावेळी विजय वडेट्टीवार यांनी सर्व ओबीसी समाजाला एकजूट दाखवण्याचं आवाहन केलं. मोर्चामध्ये उमेश कोराम, रवींद्र दरेकर, संतोष कांबळे, माधवराव इंगळे, शैलेश पवार, राजू गवई, अशोक वाघमारे, कैलास गवळी तसेच नागपूर आणि विदर्भातील प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. मोर्चाच्या दरम्यान प्रशासनानं कडक बंदोबस्त ठेवला होता. संविधान चौक परिसरात पोहोचल्यावर नेत्यांनी राज्य सरकारविरोधात घोषणाबाजी करत 2 सप्टेंबर 2025 रोजी जारी झालेल्या जीआरचा निषेध नोंदवला. या जीआरमुळे मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्याचा निर्णय घेतल्यानं ओबीसींच्या हक्कांवर गदा येत असल्याचं नेत्यांचं म्हणणं होतं. मोर्चादरम्यान अनेक महिलांचा सहभागही लक्षणीय होता. आरक्षण आमचा अधिकार आहे, तो हिरावला जाणार नाही अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणला. संविधान चौकावर झालेल्या सभेमध्ये विजय वडेट्टीवार यांनी भाषण करत सांगितलं की हा मोर्चा कोणत्याही समाजाच्या विरोधात नाही, पण सरकारनं ओबीसींच्या हक्कांवर गदा आणणारा निर्णय घेऊ नये. 2 सप्टेंबरचा काळा जीआर रद्द होईपर्यंत आमचा लढा सुरू राहील. दरम्यान राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष डॉक्टर बबनराव तायवाडे यांनी या मोर्चावर टीका करत वडेट्टीवार समाजात संभ्रम निर्माण करत असल्याचं म्हटलंय. तरीही नागपूर शहरात झालेला हा मोर्चा प्रचंड यशस्वी ठरला असून ओबीसी समाजाची एकजूट आणि ताकद पुन्हा एकदा दिसून आली. मुख्य मागण्या: 2 सप्टेंबर 2025चा जीआर त्वरित रद्द करावा. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गात सामील करण्याचा निर्णय रद्द करावा. ओबीसींच्या आरक्षणाचा हिस्सा अबाधित ठेवावा. जात पडताळणी प्रक्रिया पारदर्शक करावी. भविष्यकाळात समाजांमध्ये संघर्ष निर्माण करणारे निर्णय घेऊ नये. दीनबंधू न्यूज संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387737801.
रयतेचे राजे, बहुजनांचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, विश्वरत्न संविधान निर्माते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, या सर्व महापुरुषांना, महामानवांना सर्वप्रथम विनम्र अभिवादन. ओबीसीचा आवाज बुलंद करण्याबरोबर ओबीसीच्या हक्कावर गदा आणणाऱ्यांना धडा शिकवण्यासाठी आलेले सर्व माझे ओबीसी बांधव भगिनी आणि माझ्या तरुण मित्रांनो, आज या ठिकाणी हा जो ऐतिहासिक मोर्चा, 374 मूळ जाती, उपजाती धरून 871 जाती, या ओबीसी हा एक जात नाही तर हा एक प्रवर्ग आहे आणि मराठा ही एक जात आहे. 374 जाती आणि एवढ्या मोठ्या समूहाला जे 56% आहे त्यांना आरक्षण मिळतो 27%. 27 टक्क्याच्या आरक्षणामध्ये 56% समाज SC ST धरला, यामध्ये जर मिसळवला तर आपला समाज हा जवळपास 85 टक्क्यावर जातो. 85% लोकांना 52% आरक्षण आणि 15% लोकांना 48% आरक्षण ही शुद्ध चाणक्य नीती आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. अरे, इथं तर गळा कापला जातोय. तुमच्यामध्ये भांडण लावून 15 टक्क्याचं सरकार तुमच्यावर अतिक्रमण करून उद्या आरक्षण रद्द करण्यासाठी तुमच्यामध्ये भांडण लावण्याचं काम करतोय. कधी समजा, कधी तुमच्या लक्षात येईल, ज्या सरकारने 2 सप्टेंबरचा जीआर काढला, तो जीआर वाचाल तर हे कुठले नाचे आणि सोंगे आहेत, सोंगे आहेत की पोंगे आहेत, हे तुमच्या लक्षात येईल. अरे, 200 374 जातीवर एका जरांगेच्या भरोशावर तुम्ही निवडून आला. तुम्ही सांगत होता, माझा डीएनए ओबीसी आहे.
मग तुमचा डीएनए ओबीसी आहे तर तुम्हाला 374 जातींनी त्या खुर्चीवर बसवला, त्यांचा विसर तुम्हाला कसा पडला? त्यांच्यावर अन्याय करण्याची हिंमत कशी झाली? हा जीआर ओबीसी मध्ये घुसखोरी करून ओबीसीच्या मानेवर सुरी चालवण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून होतो आहे, हे मी या ठिकाणी स्पेट आपण कोणालाही माझ्या मंचावर आणा, हे मी सिद्ध करून दाखवेल. म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदयाकडे गेलो होतो ना मी की साहेब, हा आमचा हा जीआर हा रद्द करा. या जीआर नुसार ओबीसी कुठे दिसणार नाही. हे जेवढ्या रिक्रुटमेंट होत आहे, तुम्हाला सांगतो मान्यवरांनो, विदर्भामध्ये जेवढ्या जागा भरल्या जात आहेत त्यातील ओबीसीच्या सर्व जागा या मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील मराठा समाजाने घेतलेले ओबीसी प्रमाणपत्र आहे त्यांची त्यांची निवड होत आहे. स्थानिक एकही इथे नोकरीवर लागत नाही आहे. काल परवा मुंबई नागपूर कॉर्पोरेशन मध्ये भरती झाली, एकही माणूस, एकही नोकरी विदर्भातल्या माणसाला मिळाली नाही. आमच्याकडे जेवढे कृषी सहाय्यक आले, माहिती काढा, जिल्ह्या जिल्ह्यात, तालुक्यात तालुक्यात एकही माणूस आपला नाही. नोकऱ्या संपवून टाकल्या जात आहेत आणि मोठ्या समाजाला हे सर्व आरक्षण दिलं जात आहे. आणि आम्ही महाराजांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतो, त्यांनी 18 पगड जातीला 12 बलुतेदारांना घेऊन हे राज्य स्थापन केलं. 12 बलुतेदारांची काळजी महाराजांनी घेतली, परंतु हा जरांगे आमच्या मुळावर उठला आहे आणि हे फडणवीसांचं सरकार आम्हाला मुळापासून संपवण्याचं काम करण्यासाठी जरांगे पुढे झुकला आहे. म्हणून शुद्धीवर आणण्यासाठी आजचा हा मोर्चा आहे की सुधर जाओ, होश में आओ, नाहीतर तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. हे या ठिकाणी आहे. काय म्हणतात जरांगे, म्हणजे राजकारण करायला निघाले म्हणतात. आम्ही राजकारण करायला निघालो असतो. गेली 15-20 दिवस सातत्यानं ओबीसीच्या लोकांना हे समजावून देण्याचं काम आम्ही करतो. अरे इथे कोणाचा तरी फोटो आहे तो? कोणत्या नेत्याचा फोटो लावलाय? वडेट्टीवारांचा फोटो कुठे दिसला? अरे आमदारकी गेली खड्ड्यात. माझ्या 372 जातीवर अन्याय होत असेल तर वडेट्टीवार उतरणार मैदानात, कशाचीही पर्वा करणार नाही.
कशाची चिंता करणार नाही. सत्ता, पद हे आज आहे, उद्या नाही आहे, पण ओबीसी बांधवाचं संरक्षण करणं, त्यांच्या हक्काचं संरक्षण करणं हे आमचं पहिलं काम आहे. म्हणून मी मैदानात उतरलो आहे. माझे सर्व सहकारी मैदानात उतरले आहेत, त्याची पर्वा मी केली नाही. आणि कोण मूर्ख आहे हो? ह्या मराठ्यांना समजत नाही. अरे बाबा, माझी लेकरं, माझी लेकरं, तो जरांग्या म्हणते, तुझी लेकरं आमची काय बकरे? तुझी लेकरं आमचे बकरं. EWS मध्ये त्यांना 10% आरक्षण मधून 8.5% आरक्षणाचा फायदा मराठा समाजाला मिळतो. 8.5%. आता नोकरी मिळत आहे ना बाबा. काल आम्ही एमपीएससीचा निकाल पाहिला. एमपीएससीच्या निकालामध्ये जो कटऑफ आहे, तो कटऑफ जर तुम्ही लक्षात घेतला तर यातून या कटऑफमध्ये एमपीएससीच्या ओबीसीचा कटऑफ 485 ओबीसीचा आणि EWSचा कटऑफ 450. आता तुम्ही सांगा, ओबीसी मध्ये स्पर्धा आहे का EWS मध्ये आहे? या बैताड जरांगेला हे समजतच नाही. अरे, फायदा मराठा तरुणांचा कुठे आहे? आणि आम्ही पहिले 10 बाय 10च्या खोलीमध्ये 50 जण झोपतो, तर का आमच्या मुलावर झोपायला पाठवते? कुठे मिळणार आम्हाला हक्काचा? अरे, घ्यायचं असेल तर आमचा बळी मराठा समाजाच्या. मी सर्व नेत्यांना सांगतोय, आम्ही विरोधात नाही तुमच्या. मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही आमची भूमिका राहील. मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे यासाठी जरांगे उपोषणाला बसले त्यावेळेस मी तिथे गेलो होतो आणि सांगितलं माझा पाठिंबा. त्यावेळेस या ठिकाणी तुम्हाला माहीत असेल, त्यावेळेस कुणबी नोंदी या ठिकाणी फक्त आणि फक्त यामध्ये माझा व्हिडिओ व्हायरल केला जातो. त्या व्हिडिओमध्ये मी सांगतो, त्यावेळेस 8300 फक्त मराठा आपल्या कुणबी नोंदी होत्या पूर्ण मराठवाड्यामध्ये. म्हणून मी भूमिका घेतली की 8300 नोंदी आहेत, त्या सर्व लोकांना कुणबी प्रमाणपत्र देण्यास आमचा विरोध नाही, आम्ही कोणी विरोध करणार नाही, ही भूमिका त्यावेळेस घेतली. परंतु ज्यावेळेस शिंदे समिती आली, त्या शिफारसीनंतर मराठवाड्यामध्ये 2 वर्षामध्ये मागच्या 2,41,000 प्रमाणपत्र वाटले गेले, 2,41,000. आणि आज रोज 1000 प्रमाणपत्र वाटली जातात. म्हणजे पूर्ण मराठा समाज ओबीसी मध्ये आला. एमबीबीएस मध्ये तुमचा नंबर लागणार नाही, मेडिकल मध्ये लागणार नाही, इंजिनियर मध्ये लागणार नाही, नोकरी मिळणार नाही. कारण पहिलवान ते आहे, हिंद केसरी ते आहे, तुम्ही पैलवान ते आहे आणि आम्ही काय आहोत? कुपोषित आहोत. कुपोषित माणसाला घराबाहेर काढण्याचं काम होईल आणि यामधून सर्वात नुकसान कोणाचं होणार आहे? मी ते जबाबदारीने सांगतो आहे. मराठा समाज जर आला तर आता उपवर्गीकरणाचं काम सरकार करतात आणि त्यामध्ये जर कुणबी समाजाला त्यामध्ये टाकलं मराठ्याबरोबर सर्वे करून, तर माझ्या विदर्भातला ओरिजिनल हा ओबीसी कुणबी उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. ही लढाई काही आम्ही आमच्यासाठी लढत नाही आहोत. ही लढाईमध्ये उतरलो, परवा केली नाही. मुख्यमंत्र्यांनी विनंती केली तरी मानलो नाही, कारण ओबीसीचं रक्त आहे. अरे, मायक्रो ओबीसी असेल तरी वडेट्टीवार कुठल्या भीतीला, कुठल्या धमकीला भीक घालत नाही, कारण सच्चाई के लिए हम लड़ने वाले हैं, झूठों से डरने वाले हम नहीं है, हे आम्ही दाखवून दिलं. आणि यासाठी आपल्याला बांधवानो, हा जीआर रद्द केल्याशिवाय आता आपल्याला थांबायचं नाही. पण काय तकलादू काम आहे हो. या संदर्भात आमच्या मनोहर पाटील, मनोहर भाऊ हा जीआर काढला. यामध्ये स्थानिक चौकशी अहवाल यांना अर्जदार यांची पार्श्वभूमी सामाजिक कशी निवडायची यासाठी हा फॉर्म आहे. या फॉर्ममध्ये काय आहे माहिती आहे काय? गावातील, कुळातील इतर व्यक्तींना कुणबी जात प्रमाणपत्र मिळाले असल्यास त्या व्यक्तीचे नावे त्यांच्या अर्जदाराशी जोडा आणि प्रमाणपत्र देऊन द्या. शहाण्या हो, तुम्हाला अक्कल आहे आणि आम्हाला अक्कल नाही. त्याच्या पलीकडं नातेवाईकांनी प्रमाणपत्र दिलं तरी तो पात्र होईल. त्याच्या पलीकडे जाऊन जातीबद्दल कोणताही पुरावा नसल्यास, त्याबाबत प्रमाणपत्र दिले असल्यास त्यालाही ओबीसी देऊन टाका. आणि मग त्यामध्ये सामाजिक पार्श्वभूमी कशी? तर कुणबीची संबंधी, कुणबींशी संबंधित सण, उत्सव, उदाहरणार्थ बैलपोळा.
साजरे होतात का? आता ज्याच्या घरी बैल तो जोडी नेते, पोळ्या साजरा करतो. परंतु बैलजोडी साजरी केले, बैलजोडी म्हणजे पोळा साजरा केला की तो ओबीसी झाला, हे काय मध्ये दाखवला. आणि त्याही पुढे जाऊन पुन्हा काय म्हटलं आहे? कुणबी आपले पूर्वजांचा पेराव हा धोतर, पूर्वजांचा पेराव धोतर, फटका, लुगडा, सोडी, चोळी, धोती काय? तुझ्या आजोबानं पाहिलं का? आमच्या आजोबानं का हाफ पॅन्ट घालून फिरत होता? आमचा आजोबा का जीन्सचा पॅन्ट घालत होता? अरे, सर्वांचेच पूर्वज हे धोतरच घालत होते. सर्वांचे पूर्वज आजा या लुगडच घालत होत्या. पण हे जर घालत असतील धोतर, फटका, लुगडा, चोळी, तोही त्यांना ओबीसी, तोही कुणबी. हे असे शहाणपणाचे जीआर काढले. याच्या पुढे जाऊन काय सांगू आपल्याला? मूळ गावात समान आडनावाची कुटुंबे व नातेवाईक कुणबा करून बहुसंख्येनं राहत असतील तरी त्याला ओबीसी देऊन टाका. काय चाललाय? कुठे घेऊन चाललाय महाराष्ट्राला? अरे, आमच्यामध्ये भांडण लावायचं काम केलं. हा जीआर काढला आणि सरकार पुरस्कृत. अरे बसा 2 मिनिट, त्या 2-4 रुपये ते तुमच्या मुळावर उठला हा जीआर. तुमचा उद्ध्वस्त करणारा हा जीआर, तुम्हाला बर्बाद करणारा हा जीआर आहे. हा जीआर जर रद्द झाला नाही तर तुमची पिढी तुम्हाला माफ करणार नाही. म्हणून बसा. त्या गोंदियाचे आता येऊन गेलेत ना आमचे बबलू भाऊ, कुठे गेले? अरे, जेवढ्या पोलीस भरती झाल्या त्या गोंदियाचा एकही नाही, एकही नाही. पूर्ण मराठवाड्यात ओबीसीच्या ठिकाणी तुम्ही हलव, तुम्हाला काही नाही. आता महायुतीचं सरकार, मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री तुमच्या हातात घंटा देणार आहेत आणि ओबीसी नो घंटा हलवत बसा म्हणणार. हलवा घंटा, वाजवा घंटा, खुर्ची आमची आणि तुमच्या हातात घंटा. हे चाललंय ना, सर्व जागा ते भडकावतील. म्हणून तुम्हाला विनंती करायला आलोय या मोर्चाच्या, भारत मोर्चाच्या माध्यमातून. आमची कोणाशी दुश्मनी नाही, मराठ्यांची अजिबात नाही. मराठा समाज बांधवांनो, ह्या आमच्या खूप जाती आहेत. अरे, यातील जातीची अवस्था तुम्ही पाहाल, तुमच्या डोळ्यामध्ये अश्रू येतील, अशा प्रकारची आमची अवस्था आहे. म्हणून आम्हाला विनंती आहे आमची की तुम्ही आमच्यात येऊ नका. तुम्हाला स्वतंत्र मिळवा. तुम्ही स्वतंत्र घेत असाल तर आमची काही तुम्हाला विरोध नाही. जे जे तुम्हाला ईडब्ल्यूएस मध्ये आलंय, त्यावेळेस आम्हीच पाठिंबा दिला आणि आम्ही सांगितलं की कोणत्याही हालतीत मराठा समाजातील गरीब व्यक्तींना न्याय मिळाला पाहिजे. ही आमची त्यामागची भूमिका होती. हो, ओबीसी मध्ये कुठल्या कुठल्या जाती, काय अवस्था आहे? गोपाळ, नाथजोगी, ओतारी, वासुदेव, नाथजोगी, वडार, कुंभार, लोहार, बेलदार, सुतार, कुंभार, धीवर, भोई. हे तर मी मोजकेच वाचून दाखवलं. याच्या पलीकडं खूप जाती आहेत, पण या जातीमध्ये जाऊन जरा एकदा पहा जरांग्या, तुला कळेल रे माझ्या बाप की हा आमच्या समाजाची काय अवस्था आहे. अरे, 8-8 दिवस झाले की आमच्या याच्या पोरीला, या समाजातल्या पोरीच्या डोक्याला तेल लागत नाही. 8-8 दिवस आंघोळ करू शकत नाही. त्याच्या पाळ्यावर, वस्त्यावर ह्या सांगतो, पाणी सुद्धा मिळत नाही. इतकी वाईट अवस्था माझ्या बांधवानो या ठिकाणी करून ठेवलेली आहे. माझं आम्ही सांगतात, हे सरकार सांगते, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं काय तर म्हणे आम्ही मराठा समाजाला 13,500 कोटी रुपये दिले आणि 1.5 लाख मराठा तरुणांना आम्ही लोन दिलं, कर्ज दिलं. मग ओबीसीना किती दिलं? ओबीसी डीएनए वाल्यानं काय दिलं ओबीसीला? यांना जेसीबी घ्यायला, फोकलॅन घ्यायला, हो तुमचं स्कॉर्पिओ घ्यायला, धंदे करायला पैसे 13,500 कोटी आणि आमच्या महामंडळाला 500 कोटी. त्यांना 13,500 कोटी आणि ओबीसीच्या मंडळाला 500 कोटी. सारथी तुपाशी आणि महाज्योती उपाशी. हे जे खरं आहे. काय दिलं? ओ तो टोले जंग सारथीची इमारत पुण्यामध्ये, अजित दादा कोल्हापूरमध्ये सुंदर इमारत, एकदा काचाची इमारत, 8-9 मजली इमारत बांधून दिली. 500-500 कोटी रुपये खर्च केले त्या इमारतीवर. आणि आमची महाज्योतीची इमारत अजूनही भाड्याच्या घरात आहे, किरायाच्या घरात आहे. हे यांची दानत, हे ओबीसीकडे बघण्याचा दृष्टिकोन. म्हणून माझ्या बांधवानो, या संदर्भात आपली भूमिका आता एकदा फिक्स करा. उद्या तुम्ही कुठे दिसणार नाही, तुम्ही साफ होऊन जाणार. यासाठी माझी विनंती आहे आपल्याला की आपण आपल्या हक्काच्या संरक्षणासाठी कोणत्याही परिस्थितीमध्ये 2 सप्टेंबरचा जीआर हा रद्द झाला पाहिजे. हीच भूमिका ठेवून आपण पुढे यावं अशी माझी मागणी आहे, अशी आमची विनंती आहे. आणि हा मोर्चा, हा आक्रोश मोर्चा ये तो अभी झाकी है. तुम्ही महाराष्ट्रातील ओबीसी लीडर आले तुम्ही, अरे काही होऊन जाऊ दे, कोणत्याही परिणामाला सामोरं घ्यायची पाळी आली तरी जाओ, पण ओबीसी मध्ये घुसखोरी पासून आपण घुसखोरी पासून त्यांना थांबवू. सरकार जर थांबवत नसेल तर आपण सरकारलाही थांबवण्याची ताकद आपल्यामध्ये निर्माण करू. मी तुम्हाला विश्वास देईन. मराठवाड्यामध्ये तुम्हा सर्व नेत्यांना सांगतो, तो एकमेकाची डोकी फोडली जातात. गावाचं गाव पण हरवून गेलाय. प्रचंड एकमेकाला मारहाण करून दोन दोन जातीमध्ये आपल्याला आम्ही आमची शक्ती विभागण्याचं काम सुरू आहे. हे म्हणतात जाऊन धनगर समाजाला आरक्षण देऊ आम्ही आदिवासीमधून आणि आदिवासींच्या विरुद्ध उभे केले. अरे, ज्या सरकारला 20 वर्षापासून ड चा र करता येत नाही, धनगराचा ड र आणि धनगराचा ड करता येत नाही, ते सरकार म्हणताय आदिवासींना आदिवासीमधून आम्ही आरक्षण देऊ आणि धनगरामध्ये फूट पाडली, बंजारा समाजामध्ये फूट पाडली, ओबीसी मध्ये फूट पाडली आणि ओबीसी मध्ये फूट पाडून हे सरकार मजा मारत आहे. अरे, दोन भाऊ जर भांडले तर आई म्हणते यालाही नको, त्यालाही नको, घाल कुत्र्याला. आणि ही पाडी आज आपल्यावर आणली. या सरकारचा एकूणच अजेंडा आहे बांधवानो, कोणत्याही परिस्थितीमध्ये हे आरक्षण रद्द झालं पाहिजे. आरक्षण नको आहे, हीच विचारधारा यामध्ये आहे. अरे, दम असेल फडणवीसजी, देवेंद्रजी, दम असेल आमच्या अजितजी, दम असेल शिंदेजी, तर तेलंगणा सरकारनं ओबीसीला 42% आरक्षण दिलंय. उद्या 42% आरक्षण देण्याची धमक दाखवा, पुरा ओबीसी समाज तुमच्या पाठीमागे उभं होईल. पण तुम्ही जर आम्हाला फसवत असाल तर मात्र आम्ही शांत बसणार नाही, हे सुद्धा आपण लक्षात ठेवा. याचमध्ये आम्हाला म्हणताय की आम्ही राजकारण करतो. अरे बांधवानो, आम्ही राजकारण अजिबात करत नाही. मी तुम्हाला विनंती करतोय, जे जे लाखोच्या संख्येनं तुम्ही आलात, माझी विनंती असणार आहे, इथे राजकारण करू नका, गाव खेड्यात राजकारण करू नका. तुमची पिढी उद्या उद्ध्वस्त होणाऱ्या पिढीला वाचवण्यासाठी एकमेव. आम्ही कुणाच्याही विरोधात नाही, आम्ही सरकारच्या विरोधात नाही, पण सरकारने जर जीआर काढला असेल तर काय सरकारच्या विरुद्ध बोलू नये? पाप तुम्ही करणार आणि बोट आम्ही दुसऱ्याकडे कसं दाखवायचं? काम आहे, तुम्ही दाखवा. आणि हे एकदा यासाठी आपल्याला लढावं लागेल, कारण तो जरांगेच्या पाठीमागे, जरांगेच्या दबावात हे सरकार झुकलं आहे, कमरेपासून वाकलं आहे आणि त्यामुळं अशा प्रकारचा उद्ध्वस्त करणारा जीआर काढला आहे. अरे, सब उनके ही मुताबिक सोचे, ये बेअकलों की ये ख्वाहिश है. सब उनके ही मुताबिक सोचे, ये बेअकलों की ये ख्वाहिश है, अनपढ़ गवार मिल जाए तो समाज का अपने आप नुकसान हो जाए. या गणपड अनपड आणि मराठा समाजाचं नुकसान करतात, हा गवार आणि मराठा समाजाचं नुकसान करताय आणि त्याला सगळेजण जाऊन पाया पडत आहेत आणि त्याबरोबर ओबीसीचं सुद्धा प्रचंड नुकसान हे सरकार करत आहे. म्हणून माझी विनंती आहे की सगळे सोयरे, नातेसंबंध, कुळ हे सगळं स्थानिक चौकशी अहवालात आम्हाला 6 महिने लागतात ओबीसीचं प्रमाणपत्र करायसाठी. याला एक तासात प्रमाणपत्र मिळतं, एक तासात. हे आमच्या भटक्यांना 2-2 वर्ष प्रमाणपत्र मिळत नाही, 2-2 वर्ष. मग आमचा समाज कुठे जाईल हो? आज फिरून फिरून तो पागल होऊन जातो तरी त्याला मिळत नाही. म्हणून आमची विनंती आहे बांधवानो, ओबीसी बांधवानो, जागृत व्हा, लढण्यासाठी सिद्ध व्हा. राजकारणाच्या पलीकडे जाऊन जो आपल्यावर घात करेल त्याचा घात करण्याची तयारी ठेवा, हे या ठिकाणी मी सांगतोय. अरे, आग में पानी रखो, होठों पे चिंगारी रखो. वो आग में पानी रखो, होठों पे चिंगारी रखो. अगर जिंदा ही रहना है तो भाइयों मेरे, लड़ने की तैयारी रखो तो जिंदा रहोगे, तब जिंदा रहोगे, नहीं तो तुमको मारा जाएगा. तुम्हारी हालत बकरे जैसी होगी, बकरे को काटा जाएगा, 100 हिस्से किया जाएंगे, खुरमुंडी तुम्हारी अलग होगी, तुम्हारे खुरमुंडी अलग होगी, तुम्हारा भेजा अलग होगा, तुम्हारा ये 100 हिस्से डाले जाएंगे, 100 घर में पकाए जाएंगे और ओबीसी को खत्म किया जाएगा. यासाठी तुम्हाला माझी सर्व विनंती आहे, सर्व माझ्या ओबीसी बांधवांना, की या ठिकाणी आपण आलात, एकच विचार करा, जोपर्यंत 2 सप्टेंबरचा काळा जीआर रद्द होत नाही तोपर्यंत थांबायचं नाही, तरच आपण वाचू आणि आपण वाचू तर इतरांना वाचवू. आपल्याला कोणी मारेल तर त्याला मात्र मारण्याची तयारी आपण ठेवा, ही विनंती करतो, हात जोडून विनंती करतो. आणि आपण लाखोच्या संख्येने त्याला यामुळं मला वाटतं महायुती सरकारला आता होश येईल. आणि हेही सांगतो, जर हा जीआर रद्द झाला नाही तर आम्ही सर्व लोक, त्यांनी मुंबई जाम केली, आम्ही मुंबईसह पुरा पुणे, पुरा ठाणे ओबीसी जाम केल्याशिवाय राहणार नाही आणि तोपर्यंत हटणार नाही, हा सुद्धा विश्वास या ठिकाणी देतो आहे. म्हणून आपण बांधवानो, आपण यासाठी तयार राहावं अशी नम्रपणे विनंती करतो आणि मोठ्या संख्येने आपण आलात, आपल्या चरणी नतमस्तक होऊन एवढंच सांगतो, मला राजकारण करायचं नाही. ज्यांनी ज्यांनी या मोर्चामध्ये गेली दिवस 20 दिवस प्रचंड मेहनत घेतली, अनेक घरो गावी गावो गावी फिरून आले, त्यामुळं आम्ही आमच्या नेत्याकडे आपण बघू नका. मी नाही तर कोणीतरी दुसरा येईल लढायला, पण जो लढायला तुमच्यासाठी येईल त्याच्या पाठीमागे राहा. विजय वडेट्टीवार जर बेमानी करेल तर वडेट्टीवारांना सुद्धा धडा शिकवण्याची ताकद तुमच्यामध्ये ठेवा. जो जो तुमच्या भावनेशी खेळेल त्याचा त्याचा बंदोबस्त करा, कारण ओबीसी म्हणून आमच्यामध्ये कोणी शिरता कामा नये, आमच्यामध्ये कोणी हक्क वाजवता कामा नये, आमच्याकडे कोणी घुसखोटी करता कामा नये. यासाठी लढण्यासाठी सिद्ध व्हा अशी आपल्याला नम्रपणे विनंती करतो. आणि तो आमचा एक मंत्री बाबा आबासाहेब पाटील, ज्याच्या पोटात त्याच्या ओठात, तो म्हणतो की कर्ज मागणीसाठी आम्हाला निर्णय घ्यावे लागतात. काहून तर ना या संदर्भात त्यांची भूमिका अशी आहे की ते म्हणतात, कुठे गेलं रे कागद ते, काय म्हणले त्यांनी, आबा साहेब पाटील सहकार मंत्री, हे सहकार मंत्री म्हणतात की बांधवानो, आबासाहेब पाटील यांनी काय म्हटलंय, शेतकऱ्यांना कर्जमाफीचा नाद लागला, निवडून येण्यासाठी आश्वासनं द्यावी लागतात आणि ते काही पूर्ण करण्यासाठी नसतात. वारे शाण्या, तुझी शेतकऱ्याच्या बांधावर जिरवल्याशिवाय शेतकरी राहणार नाही हा विश्वास देतो आणि आपण सर्वजण मोठ्या संख्येने आलात, आपल्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय सेवा, जय भीम, राम राम, वा सलाम वालेकुम.